शेतकऱ्यांचा फायदा असा होतो की दिवसभर यांनी काम केलं, तीन चार एकर सहज काम करते आणि याच्यामध्ये तुम्हाला दिवसभरातून एक पन्नास ते साठ रुपयाचा फक्त खर्च येणार आहेत.
कथा_शेतकऱ्यांच्या.
धनधान्य देई.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा चॅनलवरती आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत, <laughs> काय घेऊन आलेलो आहोत आपण दादांकडून जाणून घेऊयात. दादा नमस्कार, आपलं नाव,
सर माझं नाव दत्ता साबळे.
कंपनीचं नाव आपल्या?
सर माझ्या कंपनीचं नाव आहे कृषिगती प्रायव्हेट लिमिटेड.
बरं, आता आपण जसं पॉवर वीडर बघितलं, पॉवर टिलर बघितलं, मिनी ट्रॅक्टर बघितलं वगैरे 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 बघितलं, बरोबर? तर आता हे जे नवीन दिसतंय तर हे नेमकं काय आहे?
सर तुम्ही आता जे हे बघता हे इलेक्ट्रिकल बैल म्हणजे जे आपण बैलांनी जी कामं करतो ते आपलं हे जी पूर्ण कामं आहेत ते इलेक्ट्रिकल बैल करते. याने तुम्ही चार प्रकारची कामं करता येईल, पेरणी, वखरणी, कोळपणी आणि फवारणी हे चार कामे आपला हा इलेक्ट्रिकल बैल करतो.
बरं, तर आता हे इलेक्ट्रिक बैल जर आपल्या एखाद्या शेतकऱ्यांना खरेदी करायचं आहे तर याची काय प्रोसेस असते?
सर या इलेक्ट्रिकल बैलाची जी तुम्हाला खरेदी करण्याचं जे बोलता तुम्ही, याला महाराष्ट्र शासनाचं अनुदान आहे एक ते चाळीस एक लाख चाळीस हजार रुपयेपर्यंत याचं अनुदान याला भेटतं. पण शेतकऱ्यांची जी प्राईज आहे तीन लाख पन्नास हजार रुपये आहेत, जे की तुम्ही तीन लाख पन्नास हजारामध्ये सगळ्या जे अटॅचमेंट लागतात आपल्याला, वखरणी, कोळपणी, फवारणी, पेरणी यंत्र, पंच्याहत्तर लिटरचा टँक, टेलिमॅटिक किट, या सर्व अवजारं जे आपले आहेत ते पूर्ण अवजारे आपल्याला तीन लाख पन्नास हजारामध्ये भेटून जातात. आणि महाराष्ट्र शासनाचं जे म्हणतो ना आपण महाडीबीटीमध्ये, महाडीबीटीमध्ये तुम्ही टूलबार म्हणून कधी याचं हे केलं, महाडीबीटीला अप्लाय केलं तर एक लाख ते एक लाख चाळीस हजारपर्यंत तुम्हाला सबसिडी भेटू शकते.
बरं, आता कशा पद्धतीनं हे काम करतं, काय काय याच्यामध्ये फॅसिलिटीज आहेत, काय फीचर्स आहेत ते थोडेसे दाखवा.
सर याच्यामध्ये तुम्ही आता मी जे दाखवतो तुम्हाला याच्यामध्ये आपल्याकडे एक दोन तीन प्रकारचे अटॅचमेंट आहेत. जसं की आता ही जी अटॅचमेंट पाहता आपण, याच्यामध्ये तुम्ही कोळपणी आणि वखरणी म्हणजे सोयाबीन आणि हरभरा जे असतो याच्यामध्ये तुम्ही याला कोळपणी करू शकता. त्याच्यानंतर तुमचं दुसरं येतं आहे तुमचं याच्यामध्ये ही वखरणीची पास आहेत.
दोन ते तीन फुटापर्यंत तुम्ही वखरणी पण याने इलेक्ट्रिकल बैलने काम करू शकतो. त्याच्यानंतर येतं तुमचं स्मॉल कल्टिवेटर. ज्यावेळेस आपल्याला विडिंगचं जे काम असतं स्मॉल, तर आपण या स्मॉल कल्टिवेटर यूज करतो. त्याच्यानंतर येतं आपलं अर्थिंग अप, म्हणजे सोयाबीनमध्ये, हरभऱ्यामध्ये, मकामध्ये जे छोटी पद्धतीने माती लावतो आपण, ते सर्व काम आपलं हा इलेक्ट्रिकल बैल करतो. म्हणजे असं मल्टीपर्पज जे काम आहेत ते आपण या इलेक्ट्रिकल बैलला करतो. मेन मुख्यतः आपलं फवारणी, जे की आपल्याला लेबर वगैरे भेटत नाही, ती सर्व कामं आपण याने करता येते. एकाच वेळेस तुम्ही बारा फुटापर्यंत स्प्रे करू शकतो. आणि हा जो तुम्हाला जो स्प्रे दिसतो, या स्प्रे पूर्ण ॲडजस्टेबल आहेत. ज्या पद्धतीने तुम्हाला जिकडे जिकडे ॲडजस्ट करायचं आहे तसं तसं ॲडजस्ट होणार. तुम्हाला ज्यावेळेस हे बघतात तुम्ही हा जे स्प्रे तुम्ही सोयाबीन असेल, मका असेल छोटी छोटी, त्याच्यामध्ये तुम्हाला त्यानुसार त्या पिकानुसार तुम्ही याला ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर आपल्या इलेक्ट्रिकल बुलचे जे फीचर्स आहेत, समोर इथे कॅमेरा दिलेला आहे, म्हणजे छोटी मोठी वगैरे काही जे छोटी मोठी गवत असेल ते तुम्हाला पाठीमागे डिस्प्लेमध्ये शो होते की जेणेकरून तुम्हाला ते दोन्ही टायरचा अंदाज येऊन जाते. त्याच्यानंतर हे जे पाठीमागे तुम्हाला हा दिसतो हा विडिंग साईड वगैरे तुम्ही हा पण तुम्ही स्प्रे जसं की नर्सरी वगैरे काही असेल आतमध्ये तुमचं वाफे टाईप, त्याच्यामध्ये आपण याने फवारणी करू शकतो.
बरं, आता हे समोर त्याला काही लाईट सारखं दिसलेलं, म्हणजे रात्री वर्क करण्यासाठी आहे का?
हो सर, आता तुम्हाला समोर जो लाईट वगैरे जो दिसतोय हा हा जेणेकरून संध्याकाळी तुम्ही शेतातून काम केलं, मशीन तुम्हाला संध्याकाळच्या घेऊन जायचं असेल तर तुम्ही त्याचा उपयोग करू शकता लाईटचा.
बरं, आता इतर मशिनरीच्या तुलनेमध्ये या मशिनरीच्या बाबतीमध्ये तुम्ही आपल्या शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल, त्यांना कसं हे एक प्रॉफिटेबल ठरू शकतं?
याचा सर मेन उद्देश येतो की आपल्याला आताच्या ज्या सध्याच्या काळामध्ये काय लेबर भेटत नाही, त्या लेबरसाठी आपण हा एक इलेक्ट्रिकल बैल घेऊन आलोत, जेणेकरून शेतकऱ्यांचा फायदा असा होतो की दिवसभर यांनी काम केलं तीन चार एकर सहज काम करते. आणि याच्यामध्ये तुम्हाला दिवसभरातून एक पन्नास ते साठ रुपयाचा फक्त खर्च येणार आहेत की तुम्ही जे एक ते दोन तुम्हाला दोन ते चार युनिट तुम्हाला जे बॅटरीचा जो चार्जचा जो खर्च येणार आहे ते पन्नास ते साठ रुपये, म्हणजे दिवसभरात तुम्ही पन्नास ते साठ रुपयामध्ये तुमचं एक दोन तीन एकर काम, म्हणजे एका दिवसामध्ये तुम्ही दोन ते तीन हजार रुपये सहज वाचू शकता.
बघा मंडळी, खूप चांगल्या पद्धतीची माहिती या इलेक्ट्रिकल बैलची आपल्याला इथे मिळालेली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये कळवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला करा सबस्क्राईब आणि बघत राहा कथा शेतकऱ्यांच्या. धन्यवाद.
कथा शेतकऱ्यांच्या.
धनधान्य देई.